धुळे तालुक्यातील बोरविहीर टोल प्लाझा जवळ जुनवणे गावानजीक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या जागेवर दिनांक 23 मार्च रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास अतिशय उग्र दुर्गंधी येणारे विषारी आणि ज्वलनशील द्रव्य रसायन बेकायदेशीरपणे विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न धुळे तालुका पोलिसांनी उधळून लावला. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणी 13 लाख रुपये किमतीच्या टँकरसह वाहन चालक राहुल रामचंद्र चव्हाण आणि त्याचा किन्नर राहुल मोहनलाल गुजर वाडिया यांच्यासह त्यांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांवर गुन्हा नोंदवला आहे. या विषारी द्रव्य रसायनामुळे पर्यावरण, जलसाठे, माती आणि वन क्षेत्रातील झाडांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता होती. तसेच वन्य प्राण्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. पर्यावरण आणि जनतेच्या आरोग्यास धोका पोहोचवणाऱ्या या गंभीर प्रकाराबाबत पर्यावरण संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोसई कृष्णा पाटील करत आहेत. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.